झाला. अशा प्रकारे दिल्लीच्या रक्षणासाठी मराठी तिथं लढतात आणि आपल्याच देशातले तो तिकडचा शुजाउद्दौला असेल किंवा सुरजमल जाट असेल किंवा राजस्थानचे राजपूत असतील, त्यांनी या देशाच्या रक्षणासाठी मदत केली. त्या युद्धामध्ये अपरिमित आपली जरी हानी झाली तेवढीच हानी अब्दालीची सुद्धा झाली. अब्दाली म्हणतो, ये इस युद्ध के खरे हकदार तो मराठे थे, ये तो अल्लाह ताला की मर्जी है की हमारी जीत हो गई. हे जीत म्हणजे आम्हाला एक काहीतरी मिळालं, परंतु नुकसान त्याचंही तेवढंच झालं. आणि युद्धाच्या पराजयानंतर अब्दाली परदेश त्याच्या देशामध्ये गेला आणि तिथून त्याने पत्र पाठवलं नानासाहेब पेशव्यांना. आता जिंकलेला माणूस पराजित माणसाला कधी पत्र पाठवत नसते, त्याला काही गरज नसते, परंतु तो पत्र पाठवते, शोक संदेश पाठवते, तुमचा पुत्र आणि तुमचा भाऊ मरण पावला याचा आम्हाला खूप दुःख आहे. आम्ही अनेकदा समेटाचा प्रयत्न केला परंतु तो झाला नाही. परंतु तरीही यानंतर दिल्लीचं दिल्लीचं राजकारण तुम्हीच सांभाळा, आम्हाला हिंदुस्थानमध्ये येण्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्वारस्य नाही. कारण की त्याला माहीत होतं मराठी जरी हरले हे तात्कालिक आहे, परंतु त्यांचा पराजय हा विजयापेक्षा श्रेष्ठ होता. ते डिवचलेल्या नागासारखे आहेत, ते कधी आपलं नुकसान करतील किंवा कधी आपलं कमरडं मोडतील याचा नेम नाही. त्यामुळे अब्दाली नंतर तर आलंच नाही, परंतु सतराशे एकसष्टच्या युद्धानंतर त्या वायव्य प्रांतातून त्या खुश्कीच्या मार्गाने डबल कोणतंही आक्रमण झाला नाही. हा धडा मराठ्यांनी या देशाला किंवा परकीय आक्रमकांना दिला. त्यानंतर कोणीच आलं नाही. नादिरशाह आधी येऊन गेला, अब्दाली आधी येऊन गेला, त्यानंतर असे अनेक आक्रमक आधी येऊन गेले, पण सतराशे एकसष्ट नंतर कोणताही आक्रमक त्या मार्गाने त्या देशामध्ये आला नाही. पुन्हा सतराशे एकसष्ट नंतर त्या युद्धामध्ये अवघ्यात जास्त जर हानी कोणाची झाली असेल तर ग्वाल्हेरकर शिंदे घराण्याची, दत्ताजी शिंदे, त्यानंतर जनकोजी शिंदे, एक वीस बावीस वर्षाचा तरुण त्या झेंड्याचं रक्षण करणारा, त्याला पकडलं, त्याचं शिर तिथं पकडल्यानं कापण्यात आलं आणि त्या शिराचा लिलाव केला त्यांनी अब्दालीने. अशा प्रकारे शिंदे घराण्यातला सगळं राणोजी शिंदे, दत्ताजी शिंदे, जनकोजी शिंदे मरण पावला. महादजी शिंदे सुद्धा अत्यंत मरणावस्थेमध्ये खाली पडलेला होता, त्याचा पाय कापलेला होता तलवारीने. तर त्याचा सेवक राणे खान नावाचा मुसलमान, त्याने त्याला वाचवलं, बैलावर टाकून बाजीवर टाकून त्या लपत छपत त्या भागातून त्याने बाहेर काढलं. त्या राणे खानाला नंतर महादजी शिंदेने आपला भाऊ मानलं, भावासारखी त्याला वागणूक दिली. त्याच Mahadji Shinde the great warrior of Gwalior संस्थान, त्यांनी हा परा पानिपतच्या पराभवाचा पूर्ण कलंक धुवून काढला आणि दहा जानेवारी सतराशे एकाहत्तरला इंग्रजांच्या कैदेतून बादशहाला बहादूरशहाला सोडून दिल्लीवर, दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा झेंडा आणि हिरवा झेंडा दोन्ही फडकवले. सतराशे एकाहत्तर ते अठराशे तीन पर्यंत इंग्रज मराठा द्वितीय युद्धापर्यंत जवळपास अठ्ठावीस वर्ष दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकत होता, हे आपल्याला माहित नाही. लाल किल्ला, लाल भगवा आणि तिकडे हिरवा झेंडा हे दोन्ही तिथं आसमंतामध्ये डौलाने फडकत होते. आणि त्या बादशहाला ज्या इंग्रजांच्या कैदेतून महादजी शिंदेने सोडलं, खऱ्या अर्थानं तो तो दिल्लीचा बादशाह महादजी शिंदे होऊ शकला असता, परंतु दिल्लीची बादशाही त्या बादशाला दिली, त्याला कैदेतून सोडलं, त्याला ते आंधळा मागतो एक डोळा, त्याला मिळाले दोन डोळे. त्याने काय केलं, त्याने एक वेगळं पद निर्माण केलं, वजिरापेक्षाही मोठं पद, ज्याला वकिली मुतलक म्हणतात. वकिली मुतलक म्हणजे वजिराच्या वरचा मोठा आणि बादशाहच्या बरोबरीचं एक पद निर्माण केलं आणि त्या पदावर महादजी शिंदेची स्थापना केली, महादजी शिंदेला ते पद दिलं. अशा प्रकारे मराठ्यांनी या देशाच्या रक्षणासाठी अनेकदा काम केलं आणि म्हणून दिल्लीचे तख्त राखी तो महाराष्ट्र माझा. मराठी तिथं लढले. इव्हान्स बेल नावाचा परकीय इतिहासकार, इंग्रजी इतिहासकार म्हणतो, मराठ्यांनी देशाच्या आणि धर्माच्या वैऱ्यांसाठी लढताना एवढी पराक्रमाची शिकस्त केली की एका कोणत्याही विजयापेक्षा हा पराजय फार मोठा श्रेष्ठ आहे. त्यांनी ते स्वतःसाठी फार मोठी गोष्ट समजली पाहिजे. त्यानंतर रॉलिन्सन नावाचा इतिहासकार आहे, तो काशीराजाच्या बखरीमध्ये, काशीराज हा एक पंतप्रधान होता शुजाउद्दौलाचा, ज्या शुजाउद्दौलाला अनेक वेळा वाचवण्यासाठी मराठ्यांनी मदत केली होती, परंतु तो त्या जेहादच्या फसवेगिरीमध्ये जाऊन तो अब्दालीला मिळाला, परंतु नंतर तो पस्तावला. परंतु युद्ध पश्चात मराठ्यांचे जे मोठमोठे सरदार होते त्यांचे प्रेत त्यांनी जमा केले आणि त्यांना हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे चिताग्नी दिला आणि अनेक प्रकारे सहकार्यानंतर केलं सुरभ जाटाने आणि शुजाउद्दौलाने आपल्या उपाशी लोकांना किंवा जे लोक आता आज आपले तिथे मराठा रोड मराठी तिकडे आहेत त्या ज्या लोकांना त्यांनी अन्न पुरवठा केला. ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. परंतु त्या काळामध्ये मराठ्यांनी तो पराक्रम केला. रॉलिन्सन म्हणतो की जगाच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यासाठी आणि देशासाठी लढणारी मराठ्यासारखी जमात आम्ही याच्या आधी कधी पाहिली नाही. त्यांचा तो गौरवपूर्ण उल्लेख अशा इतिहासकारांनी केलेला आहे. म्हणून हा पराजय जरी असला तरी तो इतिहासापेक्षा मोठा आहे, कारण की मराठा मरेगा लेकिन हटेगा नाही, मरके भी ना हटा वो मरहट्टा, अशा प्रकारचं मराठ्यांनी त्या पानिपतावर फार मोठं बलिदान केलेलं आहे. एकदा सतराशे एकोणीसशे बासष्टला देशाचे संरक्षण मंत्री असताना यशवंतराव चव्हाण तिकडून पानिपतवरून हरियाणामधून येत असताना अचानक त्यांचा तो रूट ठरलेला असतो, त्यांच्या मागे वीस पंचवीस तीस गाड्या असतात, देशाचे केंद्रीय मंत्री जाताना त्यांना रस्त्याने ते असं पानपत नावाचं त्यांना ते पानिपत नावाचं बोर्ड दिसलं, काला आम नावाचं बोर्ड, तिथून त्यांनी तो त्यांचा ठरलेला नियोजित प्लॅन ठरून त्यांची गाडी अशी वळली. त्यांची गाडी तिकडे जाताना सगळ्याच गाड्या अचानक तिकडे वळल्या, लोकांना कळत नव्हतं असं काय झालं. आणि तिथं गेल्यानंतर कालाम नावाचं जे ठिकाण आहे, आम्ही तिथं गेलो होतो, तिथं आंब्याचं झाड अजून आहे, त्याला आंब्याचे काळे आंबे येतात म्हणतात. तेव्हा आम्ही गेलो तेव्हा आम्ही त्याला नव्हते, परंतु ते कालाम नावाचं गाव आहे, तिथं तो आंब्याचं झाड सुद्धा आहे. असं म्हणतात की त्या लोकांच्या रक्त आपल्या लोकांच्या रक्तामुळे त्या झाडांच्या मुळांना ते गेल्यामुळे ते आंबे सुद्धा काळे, रक्त नंतर काळं होते ना. तर तिथं यशवंतराव चव्हाण गेले, तिथं खाली बसले त्या मातीमध्ये आणि ती माती आपल्या दोन्ही वंजुळीमध्ये मुठीमध्ये घेऊन ढसाढसा रडायला लागले. की सगळे सचिव लोक, सगळे राज्यमंत्री, मंत्री, पोलीस, सगळे सगळे लोक विचारात पडले की असं काय झालं की देशाचे संरक्षण मंत्री आणि रडतात, आपलं काही चुकलं काय? त्यांचा तो हुंदका एकदम सगळा निघून गेल्यानंतर त्यांचा तो भावना किंवा सगळा तो ओसरल्यानंतर ते बोलायला लागले, हीच ती पवित्र भूमी मित्र हो की जिथे आमच्या लाख मराठा वीरांनी या देशाच्या रक्षणासाठी आपलं बलिदान केलं, आमच्या लाख स्त्रियांच्या कुंकवाचे करंडे इथं पुसल्या गेले, ती ही भूमी आहे. या भूमीने आम्हाला या देशासाठी रक्षणासाठी फार मोठं आम्हाला एक फार मोठी शौर्याची परंपरा निर्माण करून दिली. अशा प्रकारचा शौर्यशाली इतिहास पानिपतावर घडला. त्या पानिपताचं नातं या महाराष्ट्राची फार मोठं अजिन अभेद्य आहे, ते कधी न मिटणार आहे. ती आमच्या भाडावरची भलभलती जखम जरी असली तरी ती शौर्याची आहे, बलिदान आहे. बलिदानाची कहाणी ही या मृत्यूपेक्षा वेगळी असते, ती पुढच्या पिढ्यांसाठी आपल्याला प्रेरणा देणारी असते. शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये बाजीप्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे असतील, शिवा काशीद असतील, या लोकांच्या बलिदानाच्या प्रेरणा म्हणजे ह्या पुढच्या पिढीसाठी फार मोठे आपल्याला एक आदर्श देऊन जातात. तर अशा प्रकारचं बलिदान या मराठ्यांनी, या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी, मराठा म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहतो तो सगळा मराठा, पंजाब सिंधू गुजरात मराठा, तो मराठा म्हणजे not only फक्त कोणती एक जात, तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जो जन्माला आला तो मराठा. त्या उद्देशाने रवींद्रनाथांनी राष्ट्रगीतामध्ये मराठा म्हटलेला आहे. तर या मराठ्यांनी या पानिपतावर या देशासाठी जे फार मोठं अनमोल बलिदान केलं त्यांच्याप्रती आपण सर्वांनी इथं उपस्थित आपण इथे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतच आहोत, करूया. इथंच थांबतो, फार मोठं बोललो.